तर राम राम मित्रांनो, आज आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण सोंगणी करायला जाणार आहे सांबार झुऱ्यात. तर तिकडे ते नाव का पडलं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पुढे सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता.
सांबार झुऱ्याचं नाव का वरून पडलाय सांग जरा.
ते सांबार झुऱ्याचं नाव काय कमून पडलंय का बरं सांबार झुरा?
झुराच तशी.
नाही, पण नाव का कसं काय पडलंय बाबा त्या?
सांबार झुरा म्हणतात त्याला पहिल्यापासून. तो झुरा आलाय ना, इकडं खाली झुरा आलाय.
हा. पण सांबार झुरा का म्हणून?
काय असेल वडिलाचं काय पहिल्या सुरुवातीला काय.
वडिलांनी गेली.
आता ही मोठी आमची बांधण आहे, तिला नाही बांधण म्हणतात.
हा.
आता मोठा तुम्ही जाशाल ना वर.
हा.
मित्रांनो, आत्ताच आपण बाबाचा व्हिडिओ पाहिला, पण बाबांनी काय आपल्याला जास्त माहिती दिली नाही. बाबाला जायचे घाई घाईत, बाबाला तिकडं नागली या करायला जायचे सोंगायला. तर बाबाचा नातू या नात्यानं तुम्हाला मी सांगतो का त्या सांबार झुऱ्याला का नाव पडलंय. तर सांबार झुऱ्याला जे आमचे आजोबांचे वडील, ते जुने पंजोबा असतील, त्यांना लोक सांबऱ्या म्हणून हाक मारायचे. मग त्या सांबऱ्यांचं तिथं वावर आहे, त्या वावराला तिथं सगळ्यांची शेती मिळून मग त्याला सांबार झुरा म्हणतात बा, असं बाबांनी एक दिवस मला सांगितलं होता, तीच तुम्हाला मी सांगतो.
तर मित्रांनो, केटीचा पाणी सोडलाय, त्यामुळं ही पोरा खेकडे धराय आल्यात. तर त्यांच्याकडे किती खेकड्या सापडल्या त्यांनी पाहू बरं आपण.
केवढल्या खेकडे रे?
लय कालवण व्हायचा.
बापरे, खतरनाक.
थोडंच भेटलं, आता सुरुवात केली.
आता सुरुवात केली ती काय, तरी बऱ्यापैकी सापडल्या त्यांनी खेकडे. अजून शोधाय जाणार ती खेकडी. आणि ते तिकडून सांबार झुऱ्याचा पाणी आता इकडे ह्या नदीनं. पण आता तिघ जण पुढं आलोय शेताकडे. अजून आपले इथं वरती जायचे वावर आहे, इथं वरती भात कापाय सोंगणी कराय. तर चला आपण वावराकडं जाऊ. कुसाळा लय मोठा लय झालाय गावात बिवात. ही काळे काळे वर दिसत ना शेंडली, त्याला कुसाळा म्हणतात इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तो बांधाच्या साईड कोण तिकडून भात कापाय आलाय आणि इकडला अजून भात कापाय नाही आला, त्यामुळं आम्ही त्या तिकडच्या साईडचा भात कापणार आहे.
बघू तो कोणता कोणता भात कापायला आलाय.
जेवढा भात कापाय आलाय तेवढा कापून घेऊ आज.
मित्रांनो, पाहू शकता तिथं इथं त्या साम्राज्याचा जूर आहे, इथं त्या धबधबा आहे. इथून खाली त्या नदीला पाणी जात आहे, वरून तिकडून पाणी येत आहे, त्या डोंगरावरून पाणी वाहत येत आहे ह्या जुऱ्याना. मग खाली त्या धरणाकडं पाणी जात आहे, धरणाकडून तिकडे चिलेवाडी साईडला, चिलेवाडीच्या धरणाकडे तिकडं पाणी जात आहे. त्या
हा ना.
त्यात घ्यायला
त्यामुळेच नाही वेळ आणलं तुला. चले उभा काय राहतो?
उंदीर बघतोय मी.
लई नुकसान केले उंदरा. तू जागेच नको ठेवू बरं का, कोई यंगाल वाटलं तू.
बिनकामाचे.
त्याला नाही काय येणार, घे आता चल.
नाही येणार का?
घे बाळा शेता खाली चल. उंदीर फार काहीच नाही ठेवणार. तू तुझ्याकून शेता खाली काप आता. हा.
बाळ बघा कसं कापीत आहे बाळ.
तुम्ही कडाला जा बाय. हा, मी जाते की कडाला पोराला.
बाळा.
पोरे बघ ना.